नमस्कार सर्व महाराष्ट्रातील तमाम माझ्या शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. बघा, आपल्याला आता राजस्थानी बोकडांसाठी बाहेर राज्यात जायची अजिबात गरज नाही, आपल्याला एक्स्ट्रा खर्चही करायची गरज नाही. आपल्या छत्रपती संभाजीनगर जुने औरंगाबादमध्ये सिल्लोड तालुक्यामध्ये आपल्याला राजस्थानी बोकड पाहायला भेटतील. आपल्याला जर खरेदी करायचे असतील तर एकदा नक्कीच कॉल करून सिल्लोड तालुक्यामध्ये येणे. दर गुरुवारी गाडी येत असते बोकडांची. तुम्हाला जर कोणकोणते बोकड लागतात त्यानुसार बोकड भेटून जातील. आता हे फक्त गुलाबी बोकड बघा, आपण बाहेरचे व्हिडिओ बघतो, बाहेरचे जे राजस्थानी व्हिडिओ बघतो त्यानंतर गुलाबी बोकडांचं खूप असे व्हिडिओ असतात. तर तशामधून बघा कशी क्वालिटी आहे, अशा प्रकारे तुम्हाला एक क्वालिटी भेटेल. आणि आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये तुम्हाला फक्त विश्वास आणि क्वालिटीच भेटणार. इथे कोणताही फ्रॉड नाही, कोणतीही फसवणूक होणार नाही, याची जिम्मेदारी आपली आहे. कारण बघा, आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये प्रथमच राजस्थानी बोकडांची गाडी सुरू झालेली आहे. तर तुम्हाला ॲड्रेस आणि सगळं माहिती सगळे भेटणार आहे. तर मोबाईल नंबर तुम्हाला स्क्रीनवर तर आहेच आणि ॲड्रेस, पूर्ण ॲड्रेस हा व्हिडिओच्या खाली दिला जाईल. तर तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे बोकड हवे असल्यास समजा आपल्याकडं या गाडीमध्ये बघा कोणकोणते, आता ही फक्त गुलाबी बोकड, यामध्ये कोटा, सोजत, अजमेरी, शिरोही, अजून गुजरी असे अनेक प्रकारचे बोकड आपल्याला जसे लागेल तशी मागणीनुसार भेटून जातील. तुम्ही एकदा क्वालिटी बघू शकता बोकडांची. ही क्वालिटी आपल्याकडे भेटू शकते, फक्त ती भेटेल सिल्लोड तालुक्यामध्ये, बाकी कुठेही भेटणार नाही. तर ज्यांना कोणाला घ्यायचे असतील शेळीपालक बंधूंना, ज्यांना बोकड पालन करायचं असतील किंवा ज्यांना लागवडीसाठी बोकड घ्यायचे असतील किंवा ज्यांना ईद व ईद मार्केटसाठी घ्यायचे असतील त्यांनी अवश्य खरेदी करा. टॉप क्वालिटी, टॉप आणि एक विषय असू माणसाकडून खरेदी करायचे ते भेटेल आपल्या फक्त सिल्लोड तालुका, Kannad highway road, Sillod Kannad highway road touch, Agarwal ginning पासी. तुम्हाला इथं येऊन तुम्ही एकदा या नंबरवर कॉल करा, तुम्हाला तिथंच त्यांचा फार्म आहे बोकडांचा, तिथं गाडी येत असते दर गुरुवारी. तर एकदा भेट देऊन अवश्य खात्री करून घ्या आणि एकदा तरी एक तुम्ही भेट देऊन स्वतःच्या नजरेने बघा. एकदा तुमचा विश्वास बसला ना, तुम्ही परत परत खरेदी कराल. तुम्हाला इथं 10 किलो वजन ते 30 किलो वजनापर्यंत बोकड भेटून जातील, ते पण होलसेल दरात मित्रांनो. आणि तुम्हाला जशी एक तुम्ही बुकिंग सुद्धा करून येऊ शकता, 50 बोकड, 100 बोकड किंवा 10 बोकड सुद्धा बुकिंग करू शकता मित्रांनो. तर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला व्हिडिओ सुद्धा बघायला भेटणार आहे. Thank you so much.